अ, काल दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस उपमहानिरीक्षक अ, शहाजी उमाप साहेब, माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुरव साहेब यांनी अ, ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत नांदेड शहरातील व जिल्ह्यातील पूर्ण गुन्हे अ, गुन्ह्यांवर रेड करून कारवाई करण्याबाबत अ, सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही काल अवैध धंद्यांची माहिती काढून रेड करण्याकामी पेट्रोलिंग करीत असताना अ, रात्री नऊ वाजेच्या सुमारास आम्हाला अ, नमस्कार चौकातील हॉटेल अ, सिटी सिम्फनी येथे काही लोक जुगार खेळत असल्याबाबत माहिती मिळाली होती. अ, त्यावरून आम्ही सदर ठिकाणी माहितीची खात्री करून सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला नऊ लोक अ, एका हॉटेलच्या म्हणजे त्या हॉटेलच्या रूममध्ये पत अ, जुगार खेळताना मिळून आले. अ, त्यांना ताब्यात घेऊन अ, त्यांच्याकडून आम्हाला एक लाख चौदा हजार चारशे सत्तर रुपये मिळून आले व जुगार खेळण्याचे साहित्य मिळून आले. त्यांच्यावर अ, मुंबई महाराष्ट्र जुगार पोलीस कायद्याप्रमाणे अ, कलम चार पाचप्रमाणे गुन्हा दाखल आहे. तपास चालू आहे.
सर, हे
किती जणांना अटक केलेली आहे?
अ, नऊ लोकांना ताब्यात घेऊन अटक केली
स्थानिक होते, कुठले होते हे लोक?
आहे. सदरचे लोक हे अ, काही नांदेड शहरातले होते व अ, काही भोकर इथले होते.
याच्यात कोणी आढळून आलं का गुन्हेगार किंवा हे रेकॉर्ड सरस गुन्हेगार होते का?
अ, नाही नाही काही त्याच्यात अ, अ, ते आता तपास चालू आहे.
याची तपास. सर, आज अशी अवैध धंद्यावर एस पी साहेबांनी जशी एक मोहीम सुरू केलेली आहे, आपण का आपल्या हद्दीमध्ये अवैध धंद्यावाल्यांना आवाहन करणार आणि किती कारवाई आपण केलेली आहे?
काय आवाहन करणार?
हो,
अ, यातून आम्ही अवैध धंदे करणाऱ्यांना अ, सूचित करू इच्छितो की कोणीही अवैध धंदे करू नये, कोणाचीही गय केली जाणार नाही.
आज आपण काम आपले अनेक कारवाई झाली का याच्या अगोदर?
अ, या अगोदरही आम्ही अ, दारू, जुगार, अ, सट्टा अ, अ, यांच्यावर कारवाई केलेली आहे. अ, यापुढे ही कारवाई सुरूच राहणार आहे.